पहिला चेंडू अमित याचा सामना करेल साहिल. ऑफच्या दिशेने खूपच बाहेर जाणारा चेंडू, पंच वाईड घोषित करतायत. मिळते एक धाव. सुंदरसं ऑफच्या दिशेने दिशा दिले चेंडूवरती एक धाव वसूल करतोय. दुसरा जाण्याचा प्रयत्न असेल. दोन्ही धाव वसूल करताना स्वतःचं खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय साहिल. संघाची धावसंख्या झाली बिनबाद 3. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती अमित असेल. आखूड टप्प्यात चेंडू तितकाच खेळून काढेल चेंडू चेंडूवरती एक धाव वसूल करतोय. दुसरा जाण्याचा प्रयत्न आहे, धावाचा प्रयत्न असेल, धाव बाद होतोय गीतेश. या चेंडूवरती एकच धाव, धाव बाद होतोय गीतेश. नाराज होऊन आपल्या तंबूत परतताना गीतेश जागा घेण्यासाठी जातोय तो, मला वाटतं विवेक असेल त्या ठिकाणी. गीतेशाची जागा घेण्यासाठी गेलाय तो विवेक. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय विवेक. स्ट्राईकला लक्ष लागून राहील साहिल याच्याकडे. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज दाखल असेल त्या ठिकाणी अमित. पुन्हा एकदा अमित याचा पुढील चेंडू तितकाच खेळून काढलेला अमित याने. या चेंडूवरती चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज. सुंदर रनिंग बिटवीन विकेट म्हणावं लागेल. पुन्हा एकदा एक धाव संघाची धावसंख्येत भर पडते. पुन्हा एकदा अमित विवेक खेळायला तयार. सुंदर खेळून काढला चेंडू विवेक याने. चेंडूवरती पुन्हा एकदा एक धाव मिळते. एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज. मिळते एक धाव. षटकातील एक चेंडू शिल्लक असेल. पुन्हा एकदा अमित गोलंदाजी पंचाच्या उजव्या मारा करेल अमित. साहिल याला सुंदरसा खेळून काढलेला चेंडू कार्पेटच्या साहाय्याने मारला फटका, ऑफच्या दिशेने मारला फटका, सजवलेला फटका साहिलच्या बॅटमधून गेला. आवाज धावसंख्या पुन्हा एकदा दोन्ही भर पडते. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतोय पंच निलेश गुरव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 1 गडी बाद 8. जखडून ठेवलं होतं अमित याने. सुंदर अशी गोलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं अमित याच्या गोलंदाजीतून. आता मात्र अथर्व असेल नव्याने आलेला गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती सामना करेल विवेक. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय. मारा करेल अथर्वच्या गोलंदाजीचा.
पुन्हा एकदा हे सांगत असताना उंच मारला फटका, झेल वसूलतो, क्षेत्ररक्षक झेल खाली आहेत, त्या ठिकाणी झेल मिस होतोय. 2 धावा वसूल करतात, तिसऱ्या धावाचा प्रयत्न असेल. सुंदर रनिंग बिटवीन विकेट म्हणायला लागेल. आवाज धावसंख्या पुन्हा एकदा 3 भर पडते. सकाळी धावसंख्या होते 1 गडी बाद 11.
इकडे तुला वरनं मारा तू जॉईन होती रे.
साहिल अजूनही मैदानामध्ये. पुन्हा एकदा अथर्व मारा साहिल याच्या गोलंदाजीचा सुंदरसा फटका सजवला होता. समोरच्या पॉईंटच्या दिशेने मारला फटका, चेंडू एकदा वसूल करतोय. दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल, नकार देताना विवेक साहिल याला. पुन्हा एकदा अथर्व विवेक खेळायला तयार. मोठा फटका सजवण्याचा मानस होता, धावबादचा प्रयत्न असेल. धावबाद होताना स्वतः विवेक आत्महत्या करताना इथे पाहायला मिळतंय आपल्याला. विवेकाची जागा घेण्यासाठी जातोय तो प्रांजल, धडाकेबाज फलंदाज सनगरवाडीतून खेळला जाणारा प्रांजल. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय. पुन्हा एकदा अथर्व हे सांगत असताना समोरच्या दिशेने मारला फटका, प्रांजलच्या बॅटमधून निघाला. वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या हातात जातो, चेंडूवरती 2 धाव वसूल करतोय. तिसऱ्या धावाचा प्रयत्न परंतु नकार देताना साहिल. अवांतर धावसंख्या पुन्हा एकदा 2 भर पडते.
उचलपर्यंत मेला रन काढून होते 7.
पुन्हा एकदा चेंडू निर्धाव होतो. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात पंच निलेश गुरव. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 2 गडी बाद 13. संघाची धावसंख्या झाली 14. सोहम लाईनमन खालच्या बाजूला जखडून ठेवलाय. 14 धावसंख्या झाली 14. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती नव्याने आलेला गोलंदाज पाहूया काय गोलंदाजी प्रदर्शन इथे पाहायला मिळते. हे सारण करत असताना लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणारा चेंडू पण वाईट घोषित करतायत. पुन्हा एकदा आवाज धावसंख्येत एकने भर पडते.
दोन जाऊ दे. जाऊ दे इकडं मा.
हे स्थानात पूर्णपणे जखडून ठेवलं साहिल याला. काय रस बॉलिंग चेंडूवरती एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज. आता मात्र लक्ष लागून राहील प्रांजल याच्याकडे. पाहूया आपल्या संघासाठी किती प्रयत्न करतोय प्रांजल. प्रांजल खेळायला तयार. काय रस बॉल चेंडूवरती एक धाव वसूल करतोय, दुसरा धावचा प्रयत्न असेल, दोन धाव वसूल करताना तितकं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. अभिषेक याच्याकडून धावबादचा प्रयत्न असेल, साहिल धावबाद. याला म्हणतात क्रिकेट प्रदर्शन. पंचांकडे न बघता स्वतः ग्राउंडच्या बाहेर येणं ह्याला म्हणतात खरं क्रिकेट. आता मात्र मैदानामध्ये एक हत्यार दाखल झालेला आहे. संयम याच्या स्वरूपात एक धडकबाज फलंदाज. हा एक बॅटरच्या बॅटला जर बॉल लागला तर निश्चितच तडीपार होऊ शकतो. पुन्हा एकदा लक्ष लागून राहील संयम याच्याकडे. ऑफच्या दिशेने खूपच भर करणारा चेंडू, परंतु वाईड घोषित करतायत. वाईड चेंडू होती, एक चौथी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज.
दोन घे दोन. बॅट दोन जाऊ दे.
संघाची धावसंख्या झालेली आहे ती 20.
एक गाडा.
सुंदरसा फटका सजवणारा मानस होता. कार्पेट दिशेने या ठिकाणी चेंडू. इथे मात्र धावबादचा प्रयत्न असेल. संयम हा धावबाद होताना इथे पाहायला मिळतोय. या चेंडूवरती देखील एक धाव मिळते. संयमची जागा घेण्यासाठी जातो तो सुयोग. पाहूया आपल्या संघासाठी किती परिवर्तन करतोय. प्रांजल अजून मैदानामध्ये आहेत. संघाची जबाबदारी असेल, संघाची धुरा असेल प्रांजल याच्या खांद्यावरती. पाहूया कितपत धावांचा डोंगर रचला जातोय महारवळनाथ पाचकोडे या संघासमोर.
किती आला?
संघाची धावसंख्या झाली 21. एक वाईड आला, 21.
त्यांना म्हणून सांगितलं मग एकाला तिकडे बसा म्हणून.
पुन्हा एकदा प्रांजल याच्याकडे लक्ष लागून राहील. पाहूया आपल्या संघासाठी किती परिवर्तन करतोय प्रांजल. ऑफच्या दिशेने फटका मारलेला चेंडूवर निश्चितच दोन धाव मिळतात.
तीन होणार आहे, तीन होणार आहे, तीन होणार आहे.
तिसऱ्या धावेचा प्रयत्न असेल, तीन धाव वसूल करताना चौथ्या धावाचा प्रयत्न असेल, परंतु हो हो सुंदर असा नाही तर तसा चौकार वसूल केला.
शेवटी खेळ जल्दी.
या चेंडूवरती 4 धावा मिळत आहेत. सुंदरशी रनिंग बिटवीन विकेट म्हणावं लागेल. अवांतर धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 25.
एकच टाकू आता. बस बस अतर बस.
पुन्हा एकदा प्रांजल अजून मैदानामध्ये आहेत. निश्चितच संघाचा विश्वास असेल प्रांजल याच्यावरती. प्रांजल खेळायला तयार. ऑफच्या दिशेने पुन्हा एकदा पॉईंटच्या दिशेने मारला फटका.
दोन घेणार आहे, दोन होणार आहे.
फटक्यावरती एकदा वसूल करतो, दुसऱ्या धावचा प्रयत्न असेल.
अतर दोन येऊ
दुसरी धाव पूर्ण करताना तिसरी धावेसाठी धाव बाद होतोय. सुयोग आत्महत्या करताना पाहायला मिळतोय. दरम्यान षटक संपल्याच्या इशारा करताय पंच निलेश गुरव. तिसऱ्या षटकाच्या समाप्ती संघाची धावसंख्या झालेली आहे ती 27. 28 धावांचं माफक असं आव्हान ठेवलंय महारवळनाथ पाचकुडेवाडी या संघासमोर. आपल्यासोबतच्या टीमला पराभूत करून इथपर्यंत दाखल झालेला हा संघ आता ठेपलाय श्री आज्ञेश्वर महालक्ष्मी sangarewadi संघासमोर. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतायत. क्षेत्ररक्षण सुचतंय, सामन्याला होते सुरुवात. पाहूया वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन येईल. मला वाटतं सार्थक असेल गोलंदाजी ट्रॅकवरती. पाणी मंदिर सुद्धा मैदानामध्ये दाखल. करण व अमित. सार्थक याच्याकडे षटक सुपूर्द केलं जातंय. पाहूया पहिलं षटक काय प्रगतीपथावरती टाकतो. इकडे मात्र लक्ष लागून राहिले. धडाकेबाज फलंदाज अमित असेल.
5 बॉल टाक बघ.
पाचकुडेवाडी संघाकडून खेळला जाणारा, करबुडेवाडी संघाकडून खेळला जाणारा
इकडचा नको रे. सार्थक बरोबर आहे.
महारवळनाथ करबुडे. पहिला चेंडू पहिलाच लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणार चेंडू, पंच वाईट घोषित करतायत.
ए नाही नाही सार्थक.
खातं खोलतोय अमित. सुंदर अशी दिशा दिली चेंडूवरला. चेंडूवरती एकदा वसूल करतोय, दुसरा धावेचा प्रयत्न असेल. दोन एकदा वसूल करताना सुंदर अशी रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल. दोन्ही फलंदाजामध्ये स्वतःचं खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय
हे ते हेच काढणार आहेत.
अमित. पुन्हा एकदा लक्ष लागून राहील सार्थक याच्याकडे. आज्ञेश्वर महालक्ष्मी सनगरेवाडीचा गोलंदाज तेज रफ्तार सार्थक सनगरे.
एक टप्पा पाड. तीन गेला ऐकला. टप्पा पाड.
उलटा चेंडू पुरेपूर समाचार घेता नाही आला. अमितला देखील माहिती आहे आपण जर विकेट टाकलं तर निश्चितच या सामन्याला कलाटणी मिळू शकते. गटार क्षेत्ररक्षण मारलं संयम यांच्याकडून धाव वसूल केल्या जात आहेत. धाव मिळत आहेत 3.
सार्थक एक काढ जरा टप्पा पाड. पाना पडत आहे.
पुन्हा एकदा
एकच गेला, एकच गेला.
लेगच्या दिशेने मोठा फटका मारण्याचा मानस होता, परंतु त्या चेंडूने चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज.
हा एक काढ, हा सोडव.
मिळते एक धाव. धाव होत आहेत बिनबाद 7.
ऑफच्या दिशेने कार्पेटच्या साहाय्याने गवताला आग लावणारा हा चेंडू जातोय टनाटना सुयोग याच्या हाताकडे.
ए बॉल गेला सुयोग. बॉल टाक, बॉल टाक. सार्थक एक सोडव.
चेंडूवरती 2 धाव अचूकरित्या पूर्ण करताना अवांतर धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते.
जास्त नको सुयोग, बस.
पुन्हा एकदा
आता डायरेक्ट नको, एक टप्पा बरोबर आहे.
लक्ष लागून राहील अमित याच्याकडे. पाहूया आपल्या संघासाठी तिथं हा एक संयमी खेळाडू आहे हे तितकंच सांगत असताना सुयोग याच्याकडून सुंदर असं क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे.
टाक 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 टाक.
sangarewadi संघाकडून दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात पंच निलेश गुरव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 10, बिनबाद 10. पहिलं षटक प्रगतीपथावर.
28 करायचं की 27 रे?
आता मात्र षटक सुपूर्द केलं जात आहे सुयोग याच्याकडे.
गॅप बघ ना,
पाहूया
लय गॅप आहे.
कितपत आपल्या संघासाठी योगदान देतो सुयोग. ऑफच्या दिशेने मारण्याचा फटका, मोठा माणूस होता अमित याचा. चेंडूवर चोरटे धाव घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज. लक्ष लागून राहील प्रणव याच्याकडे.
ए बरोबर आहे सुयोग. एक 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 एक. ए लक्ष दे सार्थक.
सुयोगाचा पुढील चेंडू सामना करेल प्रणव. प्रणव खेळायला ऑफच्या दिशेने मारला फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण बनवलं सार्थक याच्याकडून क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन पाहायला मिळते. धावा रोखल्या जात आहेत या चेंडूवरती एक
ए बरोबर आहे सुयोग. ए लक्ष ठेव संयम.
पुन्हा एकदा धावा मिळत आहेत. सुयोगाचा पुढील चेंडू सामना करेल धडाकेबाज फलंदाज अमित.
हा सोडवलास की झाला.
मोठा फटका सजवण्याचा मानस होता, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण बनवायला आयुष याच्याकडून
ए सुयोग बरोबर आहे. थोडा इकडे घे.
2 धावा मिळत आहेत.
14 राहिला सुयोग.
sangarewadi हा संघ सुद्धा सिंगल डबल सिंगल डबल करून खेळ खेळत दाखवत होता.
एक सोडवलास की झाला.
त्याचप्रमाणे त्यांनाच फॉलो करताना पाहायला मिळतोय karbude हा संघ.
दुसरा नको, एक सोडव फक्त बस.
यांचा सुद्धा मोठा फटका सजवण्याचा मानस दिसत नाहीये अमित याच्याकडून. हे सांगत असताना ऑफिसने मारला फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणाले संयम ह्याच्याकडून. धावा रोखल्या जातात, मिसफील्ड होते या ठिकाणी.
संयम तो गेले सांगितलं सावकाश थ्रो कर.
ए ए ए मान मान खाली टाकून जातोय.
3 धावा. संघाची धावसंख्या झाली बिनबाद 17.
चांगले राहा ना, स्ट्रॉंग राहा जरा. 11 आहे अजून.
शेवटचा चेंडू शिल्लक असेल.
थोडा पुढे आहे, थोडा इकडेच मारणार हा.
पुन्हा एकदा सुयोग. हो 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 हो, न सांभाळा चेंडू, चेंडू जातो निर्धाव प्रणव याला. या चेंडू एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाले. तर दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात पंच निलेश गुरव. दुसऱ्या देखील षटकानंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 18.
कसे करून करतो का तुम्ही?
5 चेंडू 10 धावा. विजयासाठी असतील 5 चेंडू 10 धावा. षटक सुपूर्द केलं जात आहे चंदन यांच्याकडे. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय चंदन. गोलंदाजी ट्रॅकवरती बॉलर तयार, बॅटर देखील त्याच प्रकारचा विश्वासू karbude या संघाकडून खेळले जाणार आहेत. सलामीवीर अजूनही मैदानामध्ये प्रणव व अमित. सामना देखील त्वरित चालू करून घ्यायचा आहे. दिवस देखील मावळत चाललेला आहे, थंडीचा प्रहार सुद्धा वाढत चाललेला आहे, याची ही नोंद घ्या.
बरोबर आहे, मारेल तुकडे मारू दे. ए ए, त्यांच्यात गॅप बघ तुझ्याच त्यांनी.
गोलंदाजी ट्रॅकवरती बॉलर तयार, पंचाच्या उजव्या मारा करेल प्रणव याला. प्रणव देखील आक्रमक होऊन तयार. पाहूया कसा समाचार घेतोय. हे सांगत असताना मोठा फटका सजवण्याचा मानस होता. या तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण बघायला लागेल. 4 धावा वसूल करू शकतो. 4 धावांचा प्रयत्न, धावा धावांचा प्रयत्न असेल.
काय पोचतोय?
सुंदर क्रिकेट पाहायला मिळतंय आपल्याला या ठिकाणी. या चेंडूवरती 4 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते बिनबाद 22. 4 चेंडू 6 धावा.
ए, तू तिथलं ते त्याला तिकडे घे. विवेकला थोडा इकडे घे.
पुन्हा एकदा चंदन पुढील चेंडू सामना करेल.
त्यांना एक सोडव.
सलामीवीर अजूनही मैदानामध्ये आहे प्रणव त्या ठिकाणी. हे सांगत असताना मागच्या दिवशी कॉमेंटरी दिसले, मारला फटका, चेंडू जातो डिक्लर बॉक्स मध्ये गेला चेंडू. या चेंडूवरती देखील 2 धावा मिळत आहेत फलंदाजांना. अवांतर धावसंख्या पुन्हा एकदा 2 भर पडते.
त्यांना हा नव्हता.
3 चेंडू आणि 4 धावा.
ए, नको रे. हा राहू दे तिकडे थांब. हा राहू दे इकडे, त्याला इकडे घे.
सामन्याला रंगतदार चढते. सामना सुद्धा देखील रोमहर्षक होतोय. चंदन आता पुढील चेंडू सामना करेल प्रणव. गोलंदाजी ट्रॅकवरती चंदन दाखल झालेला आहे. तितकाच सुंदर अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते प्रणव व अमित याच्याकडून.
हरीश, राहते राहते राहते. सार्थक बघ हा पाटणे. त्यांना एक काढ, एक काढ.
छोटा चेंडू झेल होऊ शकतो, सार्थककडून मिसफील्ड होते. चेंडूवरती 2 धावा वसूल करताय. तिसऱ्या धावाचा प्रयत्न असेल, परंतु नकार देताना अमित प्रणय याला. आज एक जर झेल झाला असता नक्कीच सामन्याला रंगत अजून चढला असता. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती असतील चंदन. 2 चेंडू 2 धावा. हृदयाचे ठोके चुकवणारा हा सामना रोमहर्षक होतोय, आपल्याला पाहायला मिळतोय या क्रीडानगरीमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती दाखल झाला बॉलर श्री चंदन असेल. पुन्हा एकदा सार्थक वरून मारला फटका, हा एक विजयी स्लिप मारणारा फटका. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात पंच निलेश गुरव. या सामन्यामध्ये महारवळनाथ करबुडे हा संघ विजय झाला. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आज्ञेश्वर महालक्ष्मी यांना.